नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. संगीतमय प्रबोधनात्मक भीमसकाळ कार्यक्रम, प्रेक्षक मंत्रमुग्ध. भीमरत्न मित्रमंडळ लाखनी, सावरी व मुरमाडीच्या वतीने महाप्रज्ञा बुद्धविहारासमोरील प्रांगणात नागपूर येथील जय भीम मित्रमंडळाच्या भीमसकाळ या संगीतमय व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे भव्य आयोजन दिनांक चार फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. भीम सकाळ या संगीतमय कार्यक्रमाची सुरुवात लाखनी येथील सुप्रसिद्ध गायक आकाश भैसारे यांच्या मधुर वाणीतून बुद्धवंदनेने करण्यात आली. भीम सकाळ कार्यक्रमाचे सादरकर्ते जय भीम मित्रमंडळ नागपूर येथील नृत्यगायन संचाने बुद्ध भीम गीतांवरती अप्रतिम नृत्याच्या सादरीकरणातून उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडले. सदर कार्यक्रमाला भीम अनुयायी व प्रेक्षकांची अलोट गर्दी उसळली होती. उपस्थित सर्व प्रेक्षकांनी भीम सकाळ कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला आणि भीमगीतांच्या व डीजेच्या तालावर थिरकले. सदर भव्य कार्यक्रमाचे आयोजन संदीप हुमने यांच्या संकल्पनेतून भीमरत्न मित्रमंडळाद्वारे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सावरी ग्रामपंचायतचे सरपंच सचिन बागडे यांच्या हस्ते पार पडले, तर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सचिन उईके उपस्थित होते. यावेळी लाखनी येथील अजय कॅटरर्सचे संचालक अजय शामकुवर यांचा भीमरत्न मित्रमंडळातर्फे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी येथील संदीप डेकोरेशनचे संचालक संदीप हुमने व अजय कॅटरर्सचे संचालक अजय शामकुवर यांचे विशेष सहकार्य लाभले. तर भीमरत्न मित्रमंडळाचे पदाधिकारी रत्नदीप हुमने, शुभम शामकुवर, रोशन खोब्रागडे, पियुष वाहने, ॲडव्होकेट पंकज हुमने, आर्यन रंगारी, अभिषेक मेश्राम, सागर लोखंडे, राजू अंबादे, स्वप्नील कांबळे, अशोक शेंडे, पारस रंगारी, सुबोध इलमकर, संगदीप हुमने, नाना सुखदेवे, सम्यक मेश्राम, प्रफुल्ल पंधरे, तन्वीर जांभोडकर, वंश बागडे, तेजस मेश्राम, अमन गजभिये, गुड्डू मेश्राम, मन साखरे, निलेश रंगारी, निलेश दिगोरे व राजबिंद इलमकर यांनी अथक परिश्रम घेतले.
काय होती आपली? गळ्यात मडका पाठीला झाडू, गळ्यात मडका पाठीला झाडू, फिराच्या दारोदार, तू फिराच्या दारोदार. तेव्हा विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय.
घटनेचा शिल्पकार माझा भीमराव रामजी आंबेडकर, माझा बाप, त्यानंच तर मला इथून बाहेर काढलं रे दादा. अरे अरे, मलेच नाही रे, तर तुले, मले, ह्याले आणि या संपूर्ण समाजाले सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला माय. गळ्यात मडका पाठीला झाडू, गळ्यात मडका पाठीला झाडू, फिरायच्या दारोदार, तू फिरायच्या दारोदार. होता भीमराव, होता भीमराव, होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिला या सार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिला या सार. सांगा राजे हो, काय दिसत असं हो त्या काळात, जेव्हा त्या मनूच्या पिल्लानं पेशव्या बाजीरावानं माया पूर्वजावर अत्याचार करून भीक समजून आमची सावली.